आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आमची मुंबई न्यूज त्याचा चेहरा एक तर मी एक तर शेतकऱ्यात पोरगर मी एवढा मातंबर मी छाती ठोकेत होतो मराठ्यांना उभीशी येऊ देणार नाही ते म्हणतात उड़ ते एवढी एवढस गे ते ना अभिषित त्याचा चाललाय आपण अर्थ एखादा मातंबर पुढून असता ते म्हणून असता खेटायला माया बरोबरीच वाटा मग मी जर तुला बेजार करू शकतो हे लपलं जर तो माघारावर तुला दुसरीकडेच नाही जावं लागेल समाज मागा लागेल तर मग तो अकार्यक्रमच झाला नाही बेजार केले जा तेच ना काळजी करू तुम्ही लईच आहे त्याला त्या नुसता बोलून द्या त्याला वाज येतोच त्याला सोडितच नाही आता तर पक्षच काढला काढलाय त्याने आता काढायला लावलाय मला मीडियाच्या बांधवांनी सांगितलं मला माहिती नाही पक्षच काढायला लावला त्या बांधवाला मी मागत सांगितलं त्याच्या नादी लागू नका एंटी विजेंटीचं आरक्षण आहे मागत नाही ते वेगळा बांध पडलेला आहे त्या आरक्षणाला मराठ्यांमुळे धक्का लागतच नाही ते न देतोय तुम्हाला वंझारी बांधवाने धनगर बांधवाच्या आरक्षणाला मराठ्यांमुळे धक्का नाही लागत कारण ते वेगळा प्रवर्ग केला त्याचा ते ना देत आहे ते पळाले आता त्यांना पक्षीस काढायला लावलाय हे थोडे दिवस थांबून थांबन हे कुंकडं आहे हे रक्षित नाही म्हणजे तुम्हाला धाववर पडायची येईल याच्या टायम नाही लागतात तुमचं आहे तुमची प्रतिष्ठा याच्यासाठी नका घालू ज्या लक्ष नाही ते कोंकड उडी आणि कुंकळ मैस्वतः होत नाही मासर तरी ते आता नुसता बघत मराठी ओबीसी आरक्षणात गेले आता काय करायचं मग भांडण लावायचं बघत आहे तो आणखी काहीत नाही तुला पुढं लय बघायचं बाळा तो चॅच काचा बदलून आता आणि तुला आणखीन जर सांगतो माय नाग लागू नको मिले ना म्हणून तू जर गप्प असलाही जाऊ द्या होतो मला एकदा सांगतो एकदा आरसून मिळून देतात किद्दम आहे मला बघायचं जागत मी त्या <laughs> आता शेर शेर हणायला लागले बद सगळ्या द्याच ते शेर शेर दोखान टाकित तीन तीन रुपये देते लोक थोडं काही नाटक नवीनच करायला लागले ते आता आम्ही असे ते शेर शेअर म्हणतो आम्ही हे करे गा मला हिंदी येत नाही रे तो कार्यक्रमात लावला असता जमत आहे बरं का तुम्हाला नाही खोटं बोलणार पण हे पत्र का बांधव लय कलाकार हे आदो काय करते तर मला शांतते तीन प्रश्न मग मी आपल्या दम्माने ते होतं ते या काय की त्याचा प्रश्न येतो मग मी बिघडूनच खोड घे पण ते हिंदी कुंकडची ती आणि त्याच्या वाटणात मगच हिंदी वाचून त्या घेते येवले जेडखोट आणि तेच हसत आहे त्याचा निटोपास केलाय आपलं कायच राहिलेलं नाही आता फक्त अंमलबजावणीसाठी दहा आहे माई होते हो स्वतःच्या लेकरासाठी इथं श्रीमंत मराठ्याचा गरीब मराठ्याचा सगळ्याचाच फायदा सगळ्याचे लेकरं या आरक्षणामुळे मोठे होणार आहेत कारण या आरक्षणातून राज्यासह केंद्रातल्या सगळ्या सवलती तुम्हाला घेता येणार आहेत सगळ्यांचे फायदे होणार आहेत दहा तारखेला अमरून उपोषण उभा पुन्हा सुरू होते तक्तीनं पुन्हा एकता उभारा इतक्या ताकद येणारा अंमलबाजूनच कायदे झाले पाहिजे त्याशिवाय आम्ही उठत नाही तुमचं पुन्हा एकदा तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो कारण लांब जायचं आम्हाला पण आणखी इथे चार करून तिकडे ते सालिअरलं जायचं आहे म्हणून पुन्हा एकदा तुमचे आभार मानाय येईल अंमलबाजीने वस्त्र हटू नका तुमचे मनापासून पुन्हा एकदा आमची मुंबई आवाज महाराष्ट्राचा आमची मुंबई न्यूजला लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि सबस्क्राईब करा